हॅलो, गेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच, आम्ही आमच्या बेडरूमचा छोटासा मेकओव्हर केला आहे. We transformed it in baby nursery as well as master bedroom. ही आधीची अरेंजमेंट होती. कलर दिल्यानंतर आणि अरेंजमेंट चेंज केल्यानंतर रूम अशी दिसतीये. बेडरूमचा रंग वाळल्यानंतर आम्ही पुन्हा कपाटं रचली आणि बेडमध्ये साहित्य ठेवलं. त्यानिमित्ताने घरातलं जे काही अनवॉन्टेड सामान होतं ते बाहेर निघालं आणि कपाटं पुन्हा ऑर्गनाईज झाली. ह्या कॉटमध्ये सीझननुसार कपडे, जसे रेनी सीझनचा वेगळा बॉक्स आहे, विंटर आणि समरचे असे वेगवेगळे बॉक्सेस करून ठेवलेत. एक्स्ट्रा गिफ्ट्स आहेत, फंक्शनचे कपडे आहेत, इराचे एज ग्रुपनुसार जुने कपडे ठेवलेत आणि सगळ्या बॉक्सेसला आम्ही असं लेबल करून ठेवलं आहे, ज्यामुळे घरात कुठलीच वस्तू फार शोधावी लागत नाही, इझिली कुठली वस्तू मिळून जाते. दुसऱ्या दिवशी आम्ही कर्टन्स चूज करण्यासाठी गेलो, कारण आधीचे जे कर्टन्स होते ते ह्या रूमला मॅच होत नव्हते आणि आम्हाला थिक ब्लॅकआउट कर्टन्स हवे होते. दुसऱ्या दिवशी चेस्ट ऑफ ड्रॉवर्स आणि बेबी क्रिबची Delivery झाली. चेस्ट ऑफ ड्रॉवर अगदी छोटे छोटे पार्टमध्ये आले होते. ते असेंबल करत पारसला जवळपास तीन तास लागले. डॅडाचं बघून इराई तिच्या झेंगा ब्लॉक्सने काहीतरी स्ट्रक्चर बनवत होती. जेव्हा हे चेस्ट ऑफ ड्रॉवर्स पूर्णपणे असेंबल झालं तेव्हा त्याचं लुक वाव, खूप एस्थेटिक वाटत होतं आणि रूमलाही खूप सूट होत होतं. दोन तीन दिवसानंतर बेबी क्रीबही जोडायला घेतला. त्याचे मोठे पार्ट्स आल्यामुळे अगदी वीस मिनिटातच पारसने ते असेंबल केलं. ह्या दोन वस्तूंमुळे बेबी नर्सरीचा लुक कंप्लीट झाला आणि रूम अजून सुंदर दिसायला लागली. शॉर्ट व्हिडिओजमध्ये लिंक्स क्लिकेबल नसतात, म्हणून फायनल लुक ऑफ बेबी नर्सरीचा मोठा व्लॉग आम्ही लवकरच घेऊन येत आहोत आणि त्यात सर्व जे काही प्रोडक्ट्स आहेत, आम्ही जे काही खरेदी केलेत ह्या रूम मेकओव्हरसाठी, त्या सर्वांच्या लिंक्स आणि प्राइस आम्ही देणार आहोत. तो व्हिडिओ लवकरच मी आपल्या चॅनलवर पोस्ट करणार आहे. So stay tuned to our channel. Bye bye.